कोरफडीच्या झाडाला महिन्यातून एकदा जरी तुम्ही या खताचा वापर केला तरी कोरफडीच्या झाडाची वाढ ही चांगली होऊन पाने ही लांब आणि मोठी होतीलच, पण त्याचबरोबर खूप सारी नवीन रोपे देखील तयार होण्यासाठी मदत होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये कोरफडीच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी कोणकोणती खते द्यावी, झाडाला लागणारे सूर्यप्रकाश, पाणी, त्याचबरोबर झाडाची काळजी कशी घ्यायची, या सगळ्या विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कोरफडीच्या झाडाला देण्यासाठी आज आपण ज्या दोन खतांचा वापर करणार आहोत त्यातील हे जे पहिले खत आहे ते म्हणजे हे गांडूळ खत आहे. गांडूळ खत हे कोरफडीच्या झाडासाठी अतिशय उपयुक्त असे आहे, कारण या खतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते, त्यामुळे झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण पाने ही लांब, जाड आणि हिरवीगार होण्यासाठी ही मदत होत असते. जर तुमच्याकडे गांडूळ खत नसेल तर तुम्ही शेणखत, कंपोस्ट यासारख्या खताचा देखील वापर करू शकता, कारण त्या दोन्ही खतामध्ये देखील हे नायट्रोजन भरपूर असते. कोरफडीचे झाड हे कुंडीमध्ये लावणे हे अतिशय सोपे आहे. अगदी छोट्या कुंडीमध्ये तर जरी तुम्ही याचे एक रोप लावले तरी देखील हे चांगले वाढते. मात्र हे रोप लावताना माती ही चांगल्या प्रतीची भुसभुशीत तयार करावी. कोरफडीचे रोप लावण्यासाठी एक भाग साधी माती, एक भाग मुरमाड माती आणि थोडेसे शेणखत किंवा गांडूळ खत मिक्स करून माती तयार करून अशा मातीमध्ये जर तुम्ही हे रोप लावले तर खूप चांगले वाढते. आता कोरफडीचे रोप लावण्यासाठी कुंडीची निवड कशी करावी, तर कोरफडीचे हे जे रोप आहे त्याच्या मुळ्या ह्या जास्त खोलवर जात नाहीत, त्यामुळे कुंडीची उंची ही आठ ते दहा इंच एवढी असेल तरी देखील ही पुरेशी होते. मात्र कुंडी ही नेहमी पसरट आकाराची असावी, कारण कोरफडीच्या एका रोपापासून खूप सारी नवीन रोपे ही तयार होत असतात आणि अशा प्रकारे जर आपण पसरट आकाराच्या कुंडीमध्ये जर ही कोरफड लावलीत तर झाडाची वाढ चांगली होतेच, पण खूप सारी नवीन रोपे देखील आपल्याला ही मिळत राहतात. कोरफडीच्या रोपाची ही जी पाने आहेत ती लांब, जाड अशी होण्यासाठी करायचे सगळ्यात महत्त्वाचे काम म्हणजे जेव्हा कोरफडीच्या ह्या आधीच्या रोपापासून त्याच्या बाजूला नवीन जी रोपे तयार होत असतात ती वेळोवेळी ही काढून दुसऱ्या नवीन कुंडीमध्ये ही लावत राहावे. म्हणजे आधीचे हे जे रोप आहे त्याची जी पाने आहेत ती लांब जाड होतीलच, पण त्या पानामध्ये हा गर देखील हा जास्ती प्रमाणामध्ये हा तयार होतो. आता या कोरफडीच्या झाडाला देण्यासाठी आपण जे दुसरे खत घेतलेले आहे ते म्हणजे हे अंड्याच्या टरफलापासून तयार केलेली ही जी पावडर आहे ते आपण देणार आहोत. अंड्याच्या टरफलामध्ये देखील हे प्रोटीन, कॅल्शियम हे भरपूर असते, त्यामुळे झाडाची जी पाने आहेत ती मोठी आणि जाड होण्यासाठी याच्या वापरामुळे खूप मदत होत असते. कोरफडीच्या झाडाला खरे तर जास्ती खते देण्याची आवश्यकता नसते, मात्र या झाडाला पाणी हे प्रमाणशीर द्यावे, कारण जास्ती पाण्यामुळे या झाडाच्या मुळ्या सडून हे रोप खराब होत असते. कोरफडीच्या पानामध्येच अगोदरच खूप सारा ओलावा असल्यामुळे झाडाला पाणी हे कुंडीतील माती हे चेक करून द्यावे. जेव्हा कुंडीतील माती ही वरच्या बाजूची थोडी कोरडी होईल तेव्हाच या झाडाला पाणी द्यावे, नाहीतर झाडे खराब होण्याची शक्यता असते. कुंडीतील माती देखील झाडांच्या मुळांना धक्का न लागता अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी, कारण झाडाची जी पाने आहेत ती नाजूक असतात आणि ती लवकर मोडण्याची शक्यता असते. आता आपण जे गांडूळ खत आणि जी अंड्याची टरफले घेतलेली आहेत त्याचा वापर किती प्रमाणामध्ये करायचा, तर एका कुंडीमध्ये ही जी अंड्याची टरफले आहेत ही एक चमचा एवढ्या प्रमाणामध्ये आणि जे गांडूळ खत आहे ते एक किंवा दीड मुठी या प्रमाणामध्ये दिले तरी देखील हे पुरेसे होते. आता ही दोन्ही खते झाडाच्या कुंडीतील मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करून भरपूर असे आपल्याला पाणी हे द्यायचे आहे. पाणी दिल्यानंतर या खतामधील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये हळूहळू मिक्स होतात आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा फायदा होतो. तर अशा प्रकारे कोरफडीच्या झाडाची थोडी काळजी घेतलीत, महिन्यातून एकदा अशा प्रकारे घरगुती काही खते दिली तरी देखील कोरफडीची वाढ ही चांगली होते. पाने मोठी जाड होण्यासाठी देखील ही मदत होते. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.